नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा rohit होस्ट. आपल्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलोय आपण पुण्यामधील एक अ, खूप मोठ्या मंदिराकडे, म्हणजे lagesttempleinpune.
तुम्हाला जर इथे व्हिजिट करायचे असेल तर पुण्यापासून बारा किलोमीटर तर मुंबईपासून एकशे पन्नास किलोमीटर इतके आहे. तुम्ही येथे तुमची पर्सनल व्हेकलसुद्धा घेऊन येऊ शकता. हे मंदिर एकशे चौऱ्याऐंशी फूट लांब, एकशे एक्क्याऐंशी फूट रुंद आणि चौऱ्याहत्तर फूट एवढे उंच आहे. कोणत्याही स्टीलशिवाय पूर्णपणे दगड कोरलेले हे मंदिर सोमपुराने दक्षिणी शिल्पशैली म्हणून डिझाईन केले आहे. मंदिराला तेवीस समरण आहेत, त्यापैकी सात महाकाय आहेत, जे की मंदिराला सभोवतालच्या परिसरात सुशोभित करतात. हे मंदिर एकशे चाळीस कोरीव खांबावर उभे केले आहे. यामध्ये दहा हजार दोनशे एकोणसत्तर कोरीव शिल्प आहेत. देवतांसह सुमारे एकशे नऊ सुंदर तोरण केले आहेत, जे महाराष्ट्र आणि भारताच्या वारसाचे प्रतिनिधित्व करतात. मंदिर राजस्थान हाताने कोरलेले असून एका विशाल थ्री डी कोडेप्रमाणे एकत्र केले आहे. आता आपण हे जाणून घेऊयात की मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला कोणकोणत्या देवांचे दर्शन घेता येईल. मंदिरात कॅमेरा अलाउड नसल्यामुळे त्याचे तर आपण शूट करू शकलो नाही, पण तुम्हाला व्हिज्युअलायझेशनसाठी मी तुम्हाला हे दाखवू शकतो.
तुम्ही पाहू शकता की लहान मुलांसाठी सुद्धा इथं गेम्स वगैरे अवेलेबल आहेत आणि त्याचे जे रेट्स आहेत इथं मेन्शन केलेले आहेत, बघू शकता.
हे पाहून तुम्हाला थोडी तर आयडिया आली असेल की तुम्हाला कोणकोणत्या द देवांचं दर्शन इथं मिळेल.
नक्की विजिट द्या, खूप छान मंदिर आहे. खूप स्ट्रिक आहे थोडंसं, कारण की फोटोग्राफी वगैरे अलाउड नाही आहे, पण ठीक आहे. बाहेरचा परिसर आहे, खूप छान आहे, खूप निसर्गरम्य वातावरण आहे. नक्की विजिट द्या तुम्ही.
पूर्ण फिरून झालेलं आहे. आता आम्ही निघालोय घरी जायला, कारण की खूप लेट झालं आहे. आणि रात्री पण तुम्ही पाहिलं तर लायटिंगमध्ये खूप मंदिर छान दिसतं. आणि तुम्ही जर इथं आले तर तुम्हाला पार्किंग पूर्णपणे फ्री आहे, तुम्हाला कुठलीही कॉस्ट द्यायची जरूर म्हणजे गरज नाही आहे. आणि लहान मुलांसाठी खेळ खेळायलासुद्धा केलेला आहे, तुम्हाला ते व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. ठीक आहे, कसा व्लॉग वाटला तुम्हाला नक्की कळवा, कमेंट करा. Location तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. ठीक आहे, भेटूया पुन्हा, बाय.